नमस्कार, मी दिनकर सुंदरकर, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र लोकप्रिय चॅनलमध्ये आज आपल्यासोबत आहे ग्रेट भेटमध्ये सोनालीताई नवले. सोनालीताई नवले नमस्कार. ताईंचा परिचय करून द्यायचा झालं तर निरनिराळी या पंचायत समिती सरपंच, पंचायत समिती सदस्य तसेच मुळशी पंचायत समितीच्या उपसभापती पण आहेत आणि हे काम करत असताना सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील त्यांचं अत्यंत उल्लेखनीय कार्य आहे. ताई, मला सांगा की या सर्व काम करत असताना तुम्ही वेगवेगळ्या संघटनेशी संबंधित आहात, वेगवेगळ्या पक्षांशी संबंधित आहात, तर एकंदरीत महिलांची भूमिका काय असली पाहिजे राजकारणात, हा माझा तुम्हाला पहिला प्रश्न.
गजानन नवले, नमस्कार. राजकीय क्षेत्रामध्ये महिलांची भूमिका काय असली पाहिजे याच्यावर मी एवढंच सांगू इच्छिते दादा तुम्हाला की महिलांनी जर <clears throat> राजकीय क्षेत्रामध्ये महिलांचा सहभाग हा अतिशय महिलांनी वाढवला पाहिजे आणि कारण जोपर्यंत महिलांचा सहभाग या राजकीय क्षेत्रामध्ये वाढणार नाही तोपर्यंत कुठंतरी समाजाचा विकास दिसणार आहे. कारण की महिला हीच आपल्या समाजाचा म्हणा किंवा कुटुंबाचा जो कणा असतो ती म्हणजे महिलाच असते. त्याच्यामुळे महिलांचा राजकीय क्षेत्रामध्ये सहभाग असणं हे खूप गरजेचं आहे असं माझं पर्सनल.
आज जे माळी समाज हक्क परिषद जी होती, या परिषदेच्या माध्यमातून काय संदेश द्याल तुम्ही संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील समाज बांधवांना?
जी आपली सहावी माळी हक्क परिषद येथे घेण्यात आली, या माळी हक्क परिषदेच्या माध्यमातून मला असं वाटते की प्रत्येक माळी समाज हा राजकीय क्षेत्रामध्ये कुठेतरी सहभागी व्हायला पाहिजे आणि राजकीय अंग हे या समाजाला असायला पाहिजे. आणि पुन्हा जर एखादा व्यक्ती हा कॅलिबर असेल, तो कॅपेबल असेल तर त्यांनी त्या राजकीय क्षेत्रामध्ये सहभाग घ्यायला हवा. कारण आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहे, पुढील निवडणुका म्हणजे विधानसभेच्या, आणि याच्यामध्ये सुद्धा आपला सहभाग नक्कीच असावा असं आजच्या महिला हक्क परिषद माळी हक्क परिषदेमध्ये सांगण्यात.
जे ज्या एकंदरीत सर्व विधानसभेच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्यामध्ये माळी समाजाच्या जास्तीत जास्त प्रतिनिधींची वर्णी लागावी, मग तो कोणताही पक्ष असं तुमचं मत आहे. आणि आज जे परिषद झाली या परिषदेच्या निमित्तानं विधानसभेचं रणशिंग माळी समाजाच्या वतीनं फुंकलं असंही म्हणता येईल, नाही का? तर माझा तिसरा प्रश्न असेल, तीन प्रश्न या मालिकेत आपण विचारणार आहोत आणि तिसरा प्रश्न असा असेल की तुम्ही जे जे आजपर्यंत जे कामं केले त्या कामांचं एक महिला म्हणून तुम्हाला काय सांगावं?
आज <clears throat> मी ग्रामपंचायतीला होते, त्यानंतर पंचायत समितीला सुद्धा उपसभापती म्हणून मी होते मोर्शी पंचायत समितीमध्ये. तर समाजामध्ये आपण काम करत असताना मला असा अनुभव आला की आपण समाजाचा विकास हा कोणत्याही पद्धतीने असेल, तो सामाजिक विकास असेल, तो आर्थिक विकास असेल किंवा आपण शैक्षणिक विकास म्हणून हा विकास केला पाहिजे. आणि आपण जर एक नेतृत्व म्हणून तिथे आपल्याला समाजाने पाठवलं असेल किंवा कोणत्याही समाजाने आपल्याला तिथे पाठवलं असेल तर आपण त्या समाजाचं नेतृत्व चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जनतेला आपण आपल्या सोबत ठेवलं पाहिजे. आणि तोपर्यंत आपण समाजाचा विकास करणार नाही तोपर्यंत आपला स्वतःचा सुद्धा विकास होणार नाही.
सकल ओबीसी समाज आणि त्यामध्ये ही माळी समाज आणि राजकीय क्षेत्रात बहुधा आपण पाहत आहोत की आता दिवसेंदिवस समाजाला खूप महत्व यायचं लागलं.
पहिले एवढं महत्त्व नव्हतं. पहिलं सगळं पक्षीय विचार होता, विचारधारा होती. तेव्हापासून हे राजकीय वातावरण विभिन्न झालं, या राजकीय पक्षाची वैचारिक पातळी घसरली, तेव्हापासून अं, मला वाटतं मतदारांनी पक्षापेक्षा व्यक्तीकडे जास्त लक्ष दिलं असं मला वाटतं. तर अं, बरोबर आहे ते? तर अं, या सर्व आज भेटभेटमध्ये ताईंनी अत्यंत सुंदर आपल्याला जी माहिती दिली ती अत्यंत सर्वांना प्रेरणादायी असेल. नंतर पुन्हा भेटू नवीन व्यक्तिमत्वासह. नमस्कार.